मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. सगळेच कर्क राशीवाले म्हणतात की आमचा जन्म फार दुःखाचा आहे, आमचा जन्म नेहमी कर्क राशीला नेहमी दुःखच आहे. तर हे काय रहस्य आहे आणि तुमची मुलं तुमचंच कर्म आहेत का? काही पुनर्जन्माचा ह्याच्यात काही गूढ आहे का, काही सत्य आहे का, हे समजून घ्या. ठीक आहे, चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कधी विचार केला आहे का तुमचं मूल तुमच्याच जीवनात का आलं? ते दुसरं कोणी नसून तुमच्याच पूर्वजन्मातील कर्माचं प्रतिबिंब आहे, असं ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म सांगतं. विशेष म्हणजे कर्क राशीचे लोक या विषयाशी अगदी खोल भावनिक नातं ठेवतात. कर्क राशीचा स्वभाव आणि त्यांचं कर्मबंधन याबाबत बोलायचं राहिलं तर कर्क राशीचे लोक चंद्राच्या आधिपत्याखाली असतात. म्हणजेच भावना, माया आणि कुटुंब बंधन हे त्यांचं जीवन केंद्र. त्यांच्या जीवनात प्रत्येक नातं कर्मशी जोडलेलं असतं. म्हणूनच कर्क राशीच्या लोकांच्या मुलांशी असलेलं नातं हे फक्त आईवडिलांचं नसून ते पूर्वजन्मातील अपुरी राहिलेली वचन पूर्ण करण्यासाठीचं बंधन असतं. मित्रांनो, मुलं तुमचं कर्म का असतात? ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक आत्मा जन्म घेण्यापूर्वी स्वतःचं कुटुंब निवडतो. जिथं त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळणार असतं तिथेच तो जन्म घेतो. म्हणून तुमचं मूल तुम्हालाच निवडतं, कधी तुमचं अधुरं प्रेम पूर्ण करण्यासाठी, कधी तुमचं ऋण परत फेडण्यासाठी, तर कधी तुमचं कर्म शिकण्यासाठी. मित्रांनो, पुनर्जन्म आणि कर्क राशीचं गूढ जर पाहिले तर कर्क राशीचे लोक आधीच्या जन्माशी खूपच जोडलेले असतात. त्यांना वारंवार भूतकाळाची ओढ, स्वप्नांमध्ये जुनू प्रसंग किंवा हे मी आधी अनुभवलं आहे अशी भावना नक्की येते. हे सर्व त्यांच्या पुनर्जन्माच्या स्मृतीचे प्रतिबिंब असतं. अशा लोकांच्या मुलांमध्येही त्या भावना दिसतात. कधी मूल त्यांचा संवाद पूर्ण करतात, कधी आईवडिलांच्या दुःखावर शब्द न बोलताही फुंकर घालतात. मित्रांनो, आध्यात्मिक अर्थ जर पाहिला किंवा आध्यात्मिक दृष्टीने पाहिले तर प्रत्येक मूल आपल्या पालकांचं कर्मसाक्षीदार असतं. कर्क राशीच्या बाबतीत हे अधिक गहिरं असतं, कारण त्यांचा चंद्र आणि जलतत्व दोन्ही भावना आणि आत्म्याशी थेट जोडलेलं असतात. म्हणून जर तुमचं मूल तुमच्याशी जास्त भावनिक जोडलेले असेल तर ते फक्त प्रेम नाही, ते पूर्वजन्मातील आत्मबंधनाचं चिन्ह असतं.
मित्रांनो, कर्क राशीवाल्यांनो, तुमचं मूल तुम्हालाच निवडलं आहे का? कारण तुम्ही त्यांचं कर्मपुस्तक पूर्ण करण्यास तयार आहात. ते तुमचं प्रतिबिंब आहे, तुमच्या आत्म्याचा एक भाग आहे. म्हणून त्यांच्यावर प्रेम करा, पण त्याला मोकळंही ठेवा मित्रांनो, कारण शेवटी प्रेम आणि कर्म यांचं गूढ जीवनाचं खरं रहस्य आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.